गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी प्रमोद रेंघे आणि आपण आज पाहतात यूट्यूब चॅनल देवमाझा. या ठिकाणी देवमाझाच्या सर्व श्रोतृवर्गास आणि प्रेक्षकांना मी अभिवादन करतो. मी प्रमोद रेंघे चिंचवड येथे वास्तव्यास असतो आणि नगरनिवासी परमपूजनीय रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचा मी एक भक्त आहे आणि सद्गुरूंचे अनुभव कथन करण्यासाठी देखील मी माझं स्वतःचं एक यूट्यूब चॅनल तयार केलं असून त्याचं नाव मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु आहे. आणि कालपर्यंत म्हणजे त्याच्यावर मी जवळ 111 व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. देवमाझाचे जे संचालक आहेत श्री फातर्पेकर आणि देवमाझाचे यशस्वी मुलाखतकार आमच्या वैशालीताई खोले यांनी मला 2-3 दिवसापूर्वी विनंती केली की गणेश उत्सव जो सध्या चालू होणार आहे त्याबद्दल सद्गुरू रामकृष्ण सरस्वती महाराज यांनी काही मार्गदर्शन केलं आहे का, आणि केलं असल्यास ते आपल्या देवमाझाच्या श्रोतृवर्गांना सांगावं. आणि त्यांच्या अनुषंगाने मी बघत गेलो तर आमच्या दत्त देवस्थान ट्रस्ट यांनी सद्गुरूंनी जे काही मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्या छापील पुस्तकं प्रसिद्ध केलेले आहेत आणि त्याला गुरुवाणी असं नाव दिलेलं आहे. या गुरुवाणी मधलं भाग 17 मध्ये याबाबत काही मार्गदर्शन गुरुदांनी केलेलं आहे. तसंच रामकृष्ण उवाच म्हणून एक पुस्तक प्रसिद्ध झालंय, आमच्या दत्त देवस्थाननी केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये देखील त्याचा उल्लेख आहे आणि निर्णय ठिकाणी गुरुदेवांनी उपदेशपर हा उल्लेख केलेलाच आहे. त्या अनुषंगाने आज मी आपल्याला गुरुदेवांनी गणेश देवतेबद्दल काय सांगितलंय ते आपल्याला सांगणार आहे. आता त्या दोन भाग होतात. सद्गुरूंनी गणेश मूर्तीचं दैनंदिन पूजन कसं करावं याबाबत पण मार्गदर्शन केलेलंच आहे, पण तो जो विषय घेतला तर तो व्हिडिओ पण लांबेल, त्यामुळे आज मी हे रिस्ट्रिक्टेड टू आपला जो भाद्रपद महिन्यातला 10 दिवसाचा गणेश उत्सव आहे त्याबद्दल बोलण्याचं ठरवलेलं आहे. आपल्या सनातन धर्मात गणेश ही देवता विद्येची दाता आणि विघ्नहरण करणारी म्हणून ओळखली जाते. या गणेशाचं पूजन तिन्ही लोकात केलं जातं.
तिन्ही लोकात केलं जातं. तिन्ही लोकात म्हणजे काय? देवगण, राक्षसगण आणि मनुष्यगण, म्हणजे या तिन्ही प्रकारच्या ह्याच्यात देव गणपतीचं पूजन हो करतं. गणेश देवता ही गुरुस्वरूप आहे, ही गुरुस्वरूप आहे. त्यामुळे आम्ही आमच्या नगरमध्ये कुठल्याही वाङ्मयाची सुरुवात करत असताना त्या ठिकाणी गणेश दत्त गुरुभ्याम नमः असंच म्हटलं जातं. गणेश दत्त गुरुभ्याम म्हणलं जातं. हे आमच्या गुरुदेवांनी आम्हाला शिकवलेली हे आहे. आता एक या ठिकाणी सांगायला काय हरकत नाही की श्रीपाद श्रीवल्लभ जे दत्तात्रयांचे प्रथम अवतार आहेत या पृथ्वीतलावर, त्यांचाही जन्म या गणेश चतुर्थीच्याच दिवशी झालेला आहे. त्यामुळे गणपती हे गुरुस्वरूपच आहे. या ठिकाणी आपल्याला आपण साधारणपणे आपल्याकडे जे पंचायतन पूजन असतं त्या पंचायतन पूजनामध्ये गणेश ही प्रधान देवता असते. त्या गणेशाचं पूजन आपण रोजच घरी करत असतो, 12 महिने पूजन करत असतो. घरातील देवाला त्याची मूर्ती असतेच. शिवाय कोणत्याही मांगलिक प्रसंगी मांगलिक कार्य करत असताना आपल्याला गणेशाचं पूजन करायचं असतं. मग ते सत्यनारायणाची पूजा असो, कुठला लघुरुद्र असो, कुठला यज्ञ असो, विवाह असो, बारसा असो, कुठल्याही याच्यात आपण त्या गणपतीचं पूजन करतो. गणपती जर त्या ठिकाणी मिळाला नाही तर सुपारीला गणेश म्हणून स्थापना करतो आणि त्याचं पूजन करून आपण प्रार्थना करतो की देवा, हे जे आम्ही कार्य आयोजलेलं आहे ते निर्विघ्नपणे पार पाडून दे. आणि बऱ्याच वेळा आपण बघतो की जी कार्यालय असतात, जेव्हा ते जिथे हे कार्य होणार आहे तिथे गणपतीची प्रतिमा देखील आपण दरवाजावर लावतो, वास्तुशांतीच्या वेळेस लावतो. त्याचं कारण काय? गणेश हे विघ्नहरण करणारी देवता आहे. त्यामुळे तो जे काही आपल्याला कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पाडावं अशी आपण त्याला प्रार्थना करत असतो. हा गणेश उत्सव हा आपल्याकडे पूर्व परंपरा चालत आलेला आहे. हा गणेश उत्सव काही आज नवीन सुरू झालेला नाहीये, पहिल्यापासून चालत आलेला आहे. आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थी जी असते त्या चतुर्थीस आपण गणेशाचं पूजन करतो. घरी गणपतीची पूजा करतो, घरी गणपतीची मूर्ती आणतो आणि जवळ 10 दिवस आपण त्या आनंदही वाटणार त्या मूर्तीचं पूजन करत असतो. आणि अंतिम अनंत चतुर्दशीच त्या पार्थिव मूर्तीचं विसर्जन करतो. हे पार्थिव गणपती बघा, पूर्वीच्या काळी नदी किनारी जी ओली माती असायची ती माती घरी आणली जायची आणि त्याला गणेशाचा आकार देऊन त्याचं पूजन करत होतो. आता काय झालंय की आपल्याकडे शहरांमध्ये तर नद्याच राहिलेल्या नाही आहेत, आपण बांधारे बांधलेले आहेत, त्यामुळे आपल्याला तसं काही करता येणं शक्य नसतं. त्यामुळे आजकाल गणपती बनवायचे कारखाने निघालेले आहेत. त्या कारखान्यातनं चांगल्या चांगल्या प्रकारच्या मूर्ती आपल्याला मिळतात. त्या मूर्ती आपल्याला घरी आणायला काही हरकत नाही. आणि हे पार्थिव मूर्ती आहे, त्याचं विसर्जन हे करावंच लागतं. अपवाद फक्त एवढाच गुरुदेवांनी सांगितलंय की त्यावेळेस जर घरात एखादी गर्भवती स्त्री असेल तर त्या गर्भामध्ये तो पिंड वाढत असतो, म्हणून आपण आपल्या घरातल्या गणपतीचं विसर्जन त्या वर्षी करू नये, त्या त्या काळात करू नये. पण ती प्रसूत झाल्यावर नंतर त्या गणपतीचं विसर्जन करता येतं आपल्याला. हे गणपतीची मूर्ती आपण आणत असताना आनंदाने नाचत गाजत बागडत यावं. या ठिकाणी आपण मोरया मोरया असं म्हणतो. मोरया हा शब्द आहे तो मोरापासून निर्माण झालेला आहे. मोर जेव्हा त्याचा मोर पिसारा फुलवून नाचत असतो तेव्हा तो त्याचा आनंद त्या मोराचा गगनात मावत नाही, म्हणजे ती आनंदही वृत्ती आहे. त्यातना मोरया हा शब्द गणपतीच्या पाठीमागे लागलेला आहे आणि हे आनंदाचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण आनंदच त्यावेळेस साजरा करायचा असतो. सिंदूरवदन या दैत्याचा गणरायांनी वध केला होता, म्हणून आपण भाद्रपद महिन्यात या गणेशाचं पूजन करत असतो. ही जी गणेश मूर्ती असेल ती शक्यतो डाव्या सोंडाची असावी, डाव्या सोंडेची असावी. उजव्या सोंड्याच्या गणपतीचं पूजन हे फार कठीण असतं, त्यामुळे साधारणपणे डाव्या किंवा सरळ सोंड असेल त्या गणपतीचं आपण पूजन करायला हरकत नाही. ही गणपतीची मूर्ती ही पद्मासन घालून बसलेली असतात. पद्मासन म्हणजे बऱ्याच लोकांना कळणार नाही म्हणून याचं मांडी घालून बसलेली असली पाहिजे. पद्मासन मांडी घालून बसलेली असली पाहिजे. तिचा एक हात जो आहे उजवा हात शक्यतो तो आशीर्वादाचा असला पाहिजे आणि डाव्या हातात आयुध असली पाहिजे. काय, डाव्या हातात आयुध असली पाहिजे. पाय पसरलेले आहेत, पाय वेडेवाकडे आहेत, किंवा उभी मूर्ती आहे, किंवा एखाद्या वाहनावर विराजमान केलेली आहे, काय असेल घोड्यावर विराजमान केलेली असेल. आजकाल तर मी मध्ये एकदा पाहिलं मोटारसायकलवर बसलेले पण गणपती बाजारात आलेले. तर बाजारात कोण काय गणपती कसे विकतं हा आपला प्रश्न नाही. आपल्याला घरी गणेशाचं पूजन कसं करायचंय तो प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी पद्मासन घातलेली मूर्ती असावी. एक हात आशीर्वादाचा असला पाहिजे, दुसऱ्या हातात आयुध असलं पाहिजे, नासाग्र नयनी त्याची दृष्टी असली पाहिजे. गणपतीची दृष्टी ही फार सूक्ष्म आहे, त्याला त्या मूर्तीला फार लांबचं दिसतं आणि मग तो नासाग्र नयनी ती असली पाहिजे असं गुरुदेवांनी सांगितलेलं आहे. आणि 10 दिवस आपण या गणपतीला पूजन करणार आहोत, तर 10 दिवस त्या गणपतीला देखील स्वस्थ चित्ताने आपल्या घरात राहता आलं पाहिजे. पाय वाकडे केलेले आहेत, पाय पसरलेले आहेत, एक पाय असा हे केलेला आहे, म्हणजे अशा पद्धतीची मूर्ती आणली तर त्या मूर्तीला स्वास्थ्य मिळणार नाही. आणि त्या मूर्तीला स्वास्थ्य मिळणार नाही तर आपल्याला स्वास्थ्य कसं मिळणार आहे? त्या मूर्तीची आपण तेवढ्या करताच प्रार्थना करतो ना. ती मूर्ती ही आनंददायी मूर्ती आहे, ती सतत आपल्या घरात आनंददायीच राहिलं पाहिजे. कुठल्याही काळ्या निळ्या अशा रंगाच्या गणेश मूर्ती घेऊ नये. हे शक्यतो गणेश मूर्ती ही मातीची, शाडूची असली पाहिजे. कारण जे प्लास्टर ऑफ पॅरिस वगैरे आता सरकार आपल्याला सांगतंय प्लास्टर ऑफ पॅरिस वापरू नका वगैरे, पण आपणच हा विचार केला पाहिजे की पहिल्यापासून नदीकाठी काय प्लास्टर ऑफ पॅरिस होतं का हो? नाही. या नदीकाठची माती आहे ती मऊ माती असते. अशा मऊ मातीत तो गणपती बनलेला असला पाहिजे. म्हणजे काय होतं, विसर्जन करत असताना ते ताबडतोब होतं. शाडूच्या मातीचं किंवा जी अशी मऊ माती असेल त्याचं विसर्जन ताबडतोब होतं. प्लास्टर ऑफ पॅरिस ज्या गणपतीचं आपण पूजन केलंय त्या प्लास्टर ऑफ पॅरिसचं जर विसर्जन झालं नाही तर त्याचे जे काही नंतर म्हणजे आपण विसर्जन केल्यानंतर त्याचे जे काही भाग असतात, कोणाचा पाय असेल, कोणाचा हात असेल, तर ते असं अधांतरी राहू शकतं, तसं राहू नये हा त्यातला हेतू आहे. शिवाय या मूर्ती कुठल्याही अन्य धातूच्या, धान्याच्या, मेणाच्या, प्लास्टिकच्या, काहीतरी मणी वगैरे असतात त्याच्या, अशा कधी गणपतीचं पूजन आपण करू नये असे गुरुदेवांनी सांगितलेलं आहे. गणेश हे आपलं दैवत आहे, त्याचा कुठेही अपमान होता कामा नये हा आपण विचार केला पाहिजे. घरामध्ये चांदीची जरी मूर्ती असली, घरामध्ये चांदीची मूर्ती असती, बऱ्याच लोकांकडे असते, तर चांदीची मूर्ती असली, आता चांदीची नाही पितळ्याची असेल, पण घरात गणपतीची मूर्ती आहे म्हणून पार्थिव मूर्ती आणायची नाही असं नाही. पार्थिव मूर्ती ही पार्थिव मूर्तीच त्या 10 दिवसात आपल्याला पूजन करायचंय, त्यामुळे ती मूर्ती आणायची आहे. आपल्याला जर मंत्रोपचार करता येत असेल, आपण स्वतःही प्राणप्रतिष्ठा केली तरी चालते, आणि असं करता येत नसेल तर तुम्ही ब्रह्मवृंदांकडनं ते करून घेतलं तरी चालू शकेल. पण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा गुरुदेवांनी सांगितलंय शक्यतो बालकांकडनं करून घ्या, लहान मुलांकडनं करून घ्या. का लहान मुलांकडनं करायची? तर त्यांनी कारण दिले, लहान मुलंही निरागस असतात, लहान मुलंही कायम आनंदी असतात, आणि आनंदी माणसानी, निरागस माणसानी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली तर तो निरागस आणि आनंद त्या मूर्तीत सामावला जातो. आपण जेव्हा मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करत असतो तेव्हा त्याचा खरा अर्थ लक्षात घेतला तर आपण एक हात आपल्या छातीवर ठेवतो, दुसरा हात देवाच्या छातीवर ठेवतोय, म्हणजे आपल्यातलाच प्राण आपण त्यात ओतत असतो. आणि मग जो प्राणप्रतिष्ठा करणार आहे त्याचंच मन साफ नसेल तर कसं होईल? त्यामुळे या ठिकाणी गुरुदेवांनी हे मार्गदर्शन केलंय. पण काही वेळेस लहान मुलं कदाचित घरात नसतील आपल्या, तर त्यावेळेस मोठ्या माणसांनी जे पूजन करायचंय त्या मोठ्या माणसाचं त्या गणपतीची प्रार्थना करताना त्यांनी त्याचं मन आनंदी ठेवावं, त्याचं वागणं हे शास्त्राला धरून असावं. काय, त्यामुळे त्या काळात त्यांनी मन शांतच ठेवलं पाहिजे, आनंदी असलं पाहिजे. आणि शक्यतो या काळात अपेयपान आणि अभक्ष्य भक्षण हे आपण करू नये. हा गणपती हा आपण वाजत गाजत आणता, गणपतीला घरी आणताना वाजत गाजत आणायचंय, कारण तो मोद प्रकट करणारा समारंभ आहे. मोद म्हणजे आनंद प्रकट करणारा समारंभ आहे. गुरुदेवांच्या ज्या गणपतीच्या आरती आहेत त्या आपण स्वतः मुखाने म्हणाव्यात. मुखोद्गत नसेल तर पुस्तक समोर धरावून म्हणावं, पण कॅसेट वगैरे लावू नये. कॅसेट लावल्याने काय होतं, त्या आपण जी आरती म्हणतो त्याच्या जे लहरी निर्माण होतात ते लहरी निर्माण होत नाही. आणि आपण आरती म्हणजे काय असतं, अर्थ स्वरूपात देवाला केलेली आळवणी आहे, ती देवाची स्तुती आहे, ती गणपतीची स्तुती आहे. मग ती गणपतीची स्तुती तुम्ही मुखातनं जेव्हा म्हणाल तेव्हा त्या लहरी त्या मूर्तीवर जातील आणि ती मूर्ती ऐकेल. तुम्ही कॅसेट लावली तर कॅसेट तुम्हाला ऐकू येईल, पण गणपतीला लहरीतनं ऐकू येत आहे. तर त्या आनंदात त्या लहरी निर्माण व्हायला पाहिजे. आहे शक्यतो गणपतीची मूर्ती उच्चासनावर बसवावी, म्हणजे आपल्याला त्याची पूजा करता येईल अशा पद्धतीने ते उच्चासन असावं. ही मांगलिक मूर्ती आहे. ही मांगलिक मूर्ती असल्यामुळे यावेळेस या गणपती करता घरात फार सोळं ओवळं पाळलं पाहिजे, अशातला बाकीचा आचार पाळला पाहिजे, पण सोळं ओवळं अगदी कडक असतं अशातला काही भाग नाहीये. क्वचित प्रसंगी घरातल्या स्त्रियांनी जरी त्याची पूजा केली तरी चालू शकतं असं गुरुदेवांनी आपल्याला सांगितलेलं आहे. अथर्वशीर्ष मात्र म्हणताना अथर्वशीर्ष हा एक वेदाचा भाग आहे, त्यामुळे वेदाचे जे नियम असतील तेच त्या अथर्वशीर्षाला लागू असतात. त्यामुळे अथर्वशीर्ष हे गणपती पुढे स्नान झाल्यानंतर आपण पूजेचे वस्त्र परिधान केल्यानंतर म्हणावं. ओल्या वस्त्रांनी किंवा आंघोळ करताना अथर्वशीर्ष म्हणू नये हे गुरुदेवांनी सांगितलंय. कारण ओल्या वस्त्रांनी ओल्या आंघोळ करत असताना, स्वतः आंघोळ करत असताना त्या अथर्वशीर्ष म्हणलं तर तो अभिषेक स्वतःलाच केल्यासारखं होईल आणि त्याच्यातनं मग काहीतरी वेगळंच उत्पन्न होईल. देवाला गणेशाला लाल फुलं आवडतात. काय तर लाल फुलं व्हायला काय हरकत नाही, पण ती लाल फुलं सुवासिक असावी. ज्या फुलांना वास येत नाही तशी फुलं, म्हणजे कुठल्याच देवाला सुगंध नसणारी फुलं कधीच वाहू नये. पांढरी तगर वगैरे असते त्याला काही वास नसतो, ती फक्त दिसायला चांगली दिसत आहेत, पण देवाला सुवासिक फुलं पाहिजे. <clears throat> निशिगंध असेल, काय शेवंती असेल, तर शेवंतीला सुगंध आहे. <clears throat> तर या पद्धतीने ती फुलं वाहिली पाहिजेत.
देवाला आपण दुर्वा वाहतो, या दुर्वा एक एक दुर्वा व्हायची, गडीच्या गडी त्याच्या मस्तकावर ठेवायची नाही आपल्याला, एक एक व्हायची आहे. आणि एक एक वाहत असताना गणपतीचं नामजप करायचं आपल्याला. गोम अम गम गणपती नमः म्हणा किंवा तुम्ही कुठलंही म्हणू शकता, तुम्हाला जे गणपतीचं नाव प्रिय आहे ते तुम्ही म्हणू शकता. असं आपण 21 वेळा म्हणल्यानंतर 21 वेळा त्या नामोच्चारण आपल्याकडनं होणार आहे. शिवाय 21 वेळा त्या दुर्वांना हात लागणार आहे. या दुर्वा या पित्तनाशक आहेत, त्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांनी दुर्वांचा रस प्यायला तरी चालतो असंही गुरुदेवांनी तिथं सांगितलेलं आहे. त्यामुळे हे एक एक दुर्वा व्हायची, एकदम दुर्वा वाहू नका असं सांगितलंय. या ठिकाणी देवापुढे आपण जी फळं वगैरे ठेवतो ती चांगली फळं ठेवावी. बाजारात त्या काळात 5 फळांचं एक पाकिट मिळतं बघा, ते तुम्ही जर बघितलं तर ती फळं आपल्याला बघवतही नाही, पिकलेली नसतात, कच्ची वच्ची असतात. अशा पद्धतीची काही फळं ठेवू नये. यथा देहे तथा देवे हा नियम आहे. आपल्या देहाला असं फळ आपण खाणार आहोत का? नाही खाणार आहे. मग आपण देवाला का तसं ठेवायचं? आता 5 फळं म्हणजे 5 प्रकारचीच असावीत असा काही संकेत नाहीये. 5 फळं तुम्ही एकाच समजा एक 5 प्रकारची नाही मिळाली, 2 प्रकारची मिळाली, 2 प्रकारची 2 2 4 असं काहीतरी करून ठेवा ना, पण चांगली ठेवा. देवापुढे जो सुकामेवा ठेवा तो देखील चांगल्या प्रतीचा ठेवा. देवाला जो नैवेद्य आहे हा नैवेद्य हा शक्यतो गोड असावा. देवाला नैवेद्य हा गोड असावा, त्यामुळे हा नैवेद्य देवाला दाखवावा. आणि या ठिकाणी ही 10 दिवस आपल्याला आनंदात पूजा करायची आहे. घरातलं वातावरण आनंददायी असलं पाहिजे. आता त्या काय होतं, प्रत्येक वेळेस घरामध्ये जेव्हा 4 मुलं असतात, 2 मुलं असतात, अशा वेळेस मोठ्या घर जिथे असेल, वडिलांचं जिथे घर असेल तिथे गणपतीचं पूजन होत असतं. मग बाकीच्या बंधुजनांनी तिथं जावं, तिथं पूजन करावं. आणि तिथं जाणं शक्य नसेल तर मग आपल्या घरात गणपती बसवावा. गणपती तुम्हाला कोणालाही बसवायला हरकत नाही, पण गणपती हा आनंदाचा सण असल्यामुळे आपल्या सर्व नातेवाईकांनी एकत्र येऊन तो उत्सव साजरा केला पाहिजे. गुरुदेवांनी हे सांगितलेलंच आहे. पण मला कोकणातल्या लोकांचं एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगावंसं वाटेल की कोकणातले लोक त्यांच्याकडे हा गणपती नेहमी मोठ्या घरीच असतो आणि बाकीचे बंधू कुठे असेल तिथून त्या काळात तिथं कोकणात जातात आणि गणेश उत्सव साजरा करतात. गणपती विसर्जन जेव्हा आपण करतो तेव्हा विसर्जन हे देखील आपल्याला वाहत्या पाण्यात करावं असं गुरुदेवांनी आपल्याला सांगितलेलं आहे. वाहत्या पाण्यात का करायचंय तर ती मूर्ती सर्व पाण्यात मिसळून जाते, त्यामुळे त्याचे कुठलेही अवयव हे बाहेर राहत नाहीत, याकरता त्यांनी तसं सांगितलेलं आहे. आणि त्या दिवशी आपण गणपती विसर्जनाला जात असताना गुलाल उधळणं, नाचणं हे करू नये. या ठिकाणी आपण गंभीर असलं पाहिजे, कारण 10 दिवसाच्या या पूजनानंतर गणेश आपल्यातनं जात आहेत, तर जाण्याचा आपण आनंद साजरा करू नये. आपण जर नाचलो, बागडलो तर तो आनंद आहे असं त्या ठिकाणी होईल, त्यामुळे तसं होता कामा नये. पण गणेशाचा जय जयकार मात्र त्यावेळेस केलं पाहिजे. धीर गंभीर म्हणजे काय, आपल्याला मुख्याने जायचं नाहीये, गणपतीचं नाव घेतच जायचंय. गणपतीच्या ज्या काही गर्जना आहेत, जय जयकार आहे, तो आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. म्हणजे व्यक्तिगत घरोघरी जे पूजन आहे त्याच्यामध्ये हे नियम आपण पाळले पाहिजे असं गुरुदेवांचं सांगणं होतं. आणि सार्वजनिक गणपती उत्सवाबद्दल देखील गुरुदेवांनी आपले विचार त्यात आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की सार्वजनिक गणेश उत्सव एका विशिष्ट हेतूने तयार झालेला आहे. तो काय आहे की सार्वजनिक गणेश उत्सव हा समाजात वातावरण निर्मिती करण्याकरता झालेला आहे. म्हणजे छत्रपतींच्या काळात मोगलांचं आपल्यावर आक्रमण झालेलं होतं आणि नंतर इंग्रजांचं आक्रमण होतं. या दोन्ही सत्ताधीश जे होते ते आपल्या सनातन धर्मावर आक्रमण करणारी मंडळी होती आणि मग त्यांच्यातनं आपल्याला स्वराज्य मिळवायचं होतं. छत्रपतींनी पण आपल्याला स्वराज्याची कल्पना मांडलेली आहे. छत्रपती शिवरायांनी हीच कल्पना मांडली आहे. लोकमान्य टिळकांनी स्वराज्याचीच कल्पना मांडली आहे आणि त्या भूमिकेतून हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला आहे. आता ती सगळी आता जी सार्वजनिक मंडळ आहे हा हेतू विसरून गेलेले आहेत. आणि सध्या गणेश उत्सव म्हणजे बाकीच्या जनतेला एक संकट वाटायला लागलंय. तर खरोखरीच असं असता कामा नये वातावरण. सार्वजनिक गणेश उत्सवामध्ये आपल्याला त्या गणेश मूर्तीचं पूजन करायचंय. चांगल्यातली चांगली गणेश मूर्ती आणा. त्या गणेश मूर्तीचं जे बसण्याचं स्थान आहे असं नाही, तुमच्याकडे जे उपलब्ध पैसे असतील तर अगदी तुम्ही सोन्या चांदीचं जरी त्याला मखर केलं तरी चालू शकेल, पण मांडव शोभा फार करू नका असं गुरुदेवांनी सांगितलंय. म्हणजे मांडवात पैसे नका करू, मूर्तीला जे पाहिजे असेल ते खर्च करा. या ठिकाणी दोन्ही वेळेस आरती ही झाली पाहिजे. ते आता तिथं मंडळात तर काय आरती काही लोक म्हणतात, काही लोक म्हणत नाहीत, हा भाग वेगळा आहे. पण त्या ठिकाणी देखील जरी काही लोक तिथे कॅसेटच लावतात, तिथे किंवा लाऊडस्पीकर असतो, पण बऱ्याच ठिकाणी जे जमलेले लोक असतात ते मुखाने आरती म्हणत असतात आणि ते योग्य आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला आरती म्हणायची आहे. आणि हा गणपती उत्सवाचा हेतू लक्षात घेतल्यावर समाज उद्बोधन आजही झालं पाहिजे. आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय, पण स्वातंत्र्य मिळालं असलं तरी आता स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण वाटेल तसे वागायला लागलो हा भाग वेगळा आहे. पण इथे गणपती उत्सवात तरी आपण ते पथ्य पाळलं पाहिजे आणि आपल्याला त्या ठिकाणी धार्मिक उद्बोधन, भजन, कीर्तन काही चांगल्या विषयाची व्याख्यानं अशी या सार्वजनिक मंडळांनी आयोजित करावी अशी गुरुदेवांची कल्पना आहे. गुरुदेवांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या 10 दिवसानंतर त्या मूर्तीचं विसर्जन झालं पाहिजे. ते आपण 10 दिवसाकरता स्थापन केलेली आहे. खरं म्हणजे आपण जेव्हा ह्या पार्थिव गणपतीचं पूजन करतो तेव्हा ते 10 दिवसाकरता आम्ही पूजन करू असं पहिल्याच दिवशी देवाला सांगितलेलं असतं. मग ती कालबद्ध ती योजना आहे, तर त्या काळानंतर त्या गणपतीमध्ये त्या मूर्तीमध्ये देवत्व राहत नाही. पण आता असं झालंय आपल्याकडे बघतो आपण की जे सार्वजनिक गणपती जिथे तिथे बसवतात तिथं 10व्या दिवशी ते तिथून गणपती उठले की प्रतिकात्मक गणपती जो बारका असतो त्याचं विसर्जन करतात, बाकीची मूर्ती ते तशीच ठेवतात. आणि पूर्वी काय होतं, ती मूर्ती ठेवायची आणि परत पुढच्या वर्षी ती बाहेर काढायची. पण आता काय झालंय, त्याचीच त्यांनी देवळं सगळ्यांनी उभारलेली आहेत. तर देवळं आपल्याकडे किती उभारावीत, काय उभारावीत हा भाग वेगळा आहे, पण सार्वजनिक गणपती जो उत्सव होतो त्यातल्या मूर्ती 10 दिवसानंतर त्या विसर्जन करणं हे आवश्यक असतं असं गुरुदेव सांगितलंय. आणि विसर्जन करताना देखील आदराने केलं पाहिजे. मग सार्वजनिक असो किंवा तुमचे घरचे गणपती असो, ते पाण्यामध्ये आपण स्वतः बुडवायचे असतात, वरून टाकायचे, फेकून द्यायचे असं कधीही करू नका. त्याच्यामुळे काय होतं, देवतेची विटंबना होते. आपण हा गणेश उत्सव या समाजात एक काहीतरी चांगलं निर्माण व्हावं, अरिष्ट जावं आणि इष्ट फळ मिळावं याकरता करत असतो. पण अशा पद्धतीने जर काही चुकीचे पायंडे पाडले तर मग त्यातनं काहीतरी अनिष्ट निर्माण होतं आणि त्याचं सगळ्या समाजाला भोगावं लागतं. बरा आपला समाज जो आहे तो वाहत जाणारा समाज आहे. त्यांनी तसं केलं म्हणून आम्ही असं करतो, त्यांनी तसं केलं म्हणून आम्ही असं करतो, असं म्हणणारे आमचे मंडळी आहेत. काही लोकांनी त्या गणपती सार्वजनिक गणपतीची देवळं उभारली, आता सगळे लोक तसं करायला लागले. तर हा गुरुदेवांनी नाही सांगितलं, मी तुम्हाला सांगतोय. आणि सध्या म्हणजे मी आता दोन शब्द माझे पण त्यात सांगतोय की सध्या डीजे नावाचा जो प्रकार लावलेला आहे, डीजे आणि ते काय लाईटचे त्या काय ते मला शब्द आठवत नाही, पण डोळ्यांना त्रास होणारे लाईट आणि डीजे हा अत्यंत घातक प्रकार आहे. मला असं आठवतंय ते जिथे डीजे लावतात त्या डीजे मध्ये जर आपण त्या जवळ गेलो तर आपल्या छातीतली धडधड वाढते आणि हार्ट अटॅक येईल का काय असं वाटतं. आणि बऱ्याच लोकांना हार्ट अटॅक पण आले असतील, पण कोणाला हार्ट अटॅक आलाय म्हणून सार्वजनिक गणपती मांडण्याचं काय बिघडलंय? त्यांना त्याच्याशी काय करत, त्यांना फक्त डीजे लावायचा, नाचायचं, गायचं आणि बाकीच्या काय गोष्टी करतात ते मला इथे उच्चारण करायचं नाहीये. पण सार्वजनिक गणपतीचं वातावरण निश्चितपणे दूषित झालेलं आहे. आणि गुरुदेवांची कल्पना अशी होती, हे वातावरण दूषित नसावं, ते वातावरण चांगलं असावं, त्यातनं काहीतरी मांगलिक निर्माण व्हावं असं गुरुदेवांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. सद्गुरूंनी जे मार्गदर्शन केलेलं आहे ते 2-3 पुस्तकात आहे. गुरुवाणी 6 नंबरमध्ये पण थोडा आहे, गुरुवाणी मला वाटतं 17 मध्ये पण त्याचा भाग आहे आणि मला वाटतं रामकृष्ण उवाचमध्ये पण आहे. तर ज्या लोकांना वाचायची इच्छा असेल त्यांनी ते पुस्तकं वाचावीत, काही हरकत नाही. आणि या पद्धतीने मी गुरुदेवांनी जे काय सांगितलंय ते आपल्याला सांगून आता आपण या ठिकाणी थांबवूया. आणि गणपतीचा उत्सव आपण साजरा करणार आहे, त्यामुळे मंगलमूर्ती मोरया असं आपण म्हणून या ठिकाणी आता आपण मी थांबतो. आणि सर्व देवमाझाच्या संचालक वर्गाला आणि आमच्या वैशालीताईंना मला त्यांनी हे माझे विचार मांडायला संधी दिली त्याबद्दल मी त्यांना त्यांचा आभारी आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.